नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique id आता शेतकऱ्यांना अनिवार्य करण्यात आलेला आहे, कारण शेतकऱ्यांना जर शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे farmer unique id असणं आवश्यक आहे. खास करून PM किसान व नमो शेतकरी योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना जर येणारा पुढील हप्ता हवा असेल तर त्यांच्याकडे farmer unique id असणं अनिवार्य आहे. आता मित्र हो, farmer unique id म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आपली farmer unique id देखील तयार केलेली आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपली farmer unique id तयार केलेली नाही, शेतकरी ओळखपत्र काढलेलं नाही आहे. त्यासाठी आता कृषी विभागाकडून एक विशेष अभियान राबवलं जाणार आहे आणि या अभियानामध्ये शेतकऱ्यांना farmer unique id तयार करून दिली जाणार आहे, शेतकरी ओळखपत्र काढून दिलं जाणार आहे. आता हे अभियान नेमकं कधीपासून सुरू होणार आहे, या अभियानामध्ये आपल्याला जर farmer unique id काढायची असेल तर आपल्याकडे आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, चला याविषयीची महत्त्वाची ही अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID साठी सर्वप्रथम आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर 7 दिवसाच्या आतमध्ये आपली farmer unique ID तयार केली जाते, शेतकरी ओळखपत्र तयार केलं जातं. आपल्याला स्वतः देखील मित्र हो मोबाईलवरती farmer unique ID साठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येतं. आता मोबाईलवरून आपल्याला farmer unique ID साठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन नेमकं कसं करायचं या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ उपलब्ध आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या farmer unique ID साठी म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपण आपल्या मोबाईलवरून करू शकता. आणि मित्र हो, आपल्याला जर स्वतःला आपल्या मोबाईलवरून farmer unique ID साठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येत नसेल किंवा रजिस्ट्रेशन करताना आपल्याला काही अडचणी येत असतील तर आता आपण कृषी विभागामार्फत गाव नोंदणी अभियान जे राबवलं जाणार आहे या अभियानाअंतर्गत आपलं शेतकरी ओळखपत्र farmer unique ID आपण तयार करून घेऊ शकता. आता हे अभियान मित्र हो 15 डिसेंबर पासून कृषी विभागामार्फत सुरू करण्यात आलेलं आहे. आता या अभियानाअंतर्गत जर आपल्याला farmer unique ID शेतकरी ओळखपत्र काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याकडे काही कागदपत्र आवश्यक असणार आहेत. त्यामधील पहिलं जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमचा 7/12 आणि 8, त्याचबरोबर बँक पासबुकची झेरॉक्स आणि तुमच्या शेतजमिनीचा सर्वे नंबर, त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर देखील चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना अडचणी येणार नाहीत. तर मित्रो, अशा प्रकारे गाव नोंदणी अभियानाअंतर्गत आपल्याला जर शेतकरी ओळखपत्र farmer unique ID काढायचे असेल तर हे कागदपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. 15 डिसेंबर पासून कृषी विभागामार्फत गाव नोंदणी अभियान राबवलं जात आहे. यासाठी आपण आपल्या गावच्या तलाठी किंवा कृषी सहाय्यकांशी संपर्क करू शकता आणि ह्या अभियानांतर्गत आपण आपलं farmer unique ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपली farmer unique ID तयार केलेली नाही, शेतकरी ओळखपत्र अजून काढलेलं नाही आहे, अशा शेतकऱ्यांना आता गाव नोंदणी अभियानांतर्गत आपलं farmer unique ID शेतकरी ओळखपत्र काढता येणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी मित्र हो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.